नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन सरपंच पतीचा मृत्यू तर दोघेजण बेपत्ता. शिरोळ तालुक्यातील अकिवाट बस्तवाड रस्त्यावर झाला अपघात. जिल्ह्यात दिवसभर पावसाची दमदार बॅटिंग. पंचगंगेची पाणी पातळी जैसे थे. राधानगरी धरणाचे तीन दरवाजे अजूनही खुले. काळम्मावाडी धरण सत्याऐंशी टक्के भरलं. Kolhapur आत पंचगंगा नदी घाटाजवळ महापालिकेकडून विकसित होत असलेल्या बोटॅनिकल गार्डनचं महापुरामुळे नुकसान. तीन कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं अस्तित्व धोक्यात. हुपरीतील सेंद्रिय ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी बनवली ऊसाच्या रसापासून जिलेबी, कुल्फी, चहा, पाणीपुरी. राज्यातील पहिलाच प्रयोग. आणि पशूंमध्ये सुद्धा किती संवेदनशीलता आणि सहजीवनाची जाणीव असते याचं उदाहरण. शॉक लागून मृत्यू झालेल्या मादी माकडाच्या पिल्लाला कळपातील अन्य माकडांनी दिली मायेची ऊब.